Kalarang संस्थेच्या वतीनं देण्यात येणाऱ्या कलागौरव पुरस्कारांचा वितरण सोहळा चिंचवड इथं पार पडला. यावेळी बुजुर्ग कलाकारांबरोबरच नवोदित कलाकारांनाही पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. Kalarang सांस्कृतिक कला संस्थेच्या वतीनं चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात कलागौरव पुरस्कारांचं वितरण ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे आणि भारती विद्यापीठचे कार्यवाह विश्वजित कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आदिवासी विकास मंत्री बबनराव पाचपुते आणि Kalarang संस्थेचे अध्यक्ष अमित गोरखे हेही उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेत्री मधु कांबीकर, शरद पोंक्षे, दिग्दर्शक गजेंद्र अहिरे, संगीतकार अविनाश चंद्रचूड, अभिनेते वैभव मांगले, संग्राम साळवी, अभिनेत्री प्रिया बापट, केतकी माटेगावकर आणि पार्श्वगायिका उर्मिला धनगर यांना कलागौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळी सर्व पुरस्कारार्थींनी आभार व्यक्त करत आपलं मनोगत व्यक्त केलं.